नमस्कार, मी रामेश्वर वेंजणे, उपविभागीय पोलीस अधिकारी, पांढरकवडा. काल रोजी आपल्याला राळेगाव पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये एका अनोळखी महिलेचं प्रेत मिळून आल्याची बातमी मिळाली होती. सदर बातमीनुसार राळेगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक आणि त्यांच्यासोबतचा स्टाफ हा तात्काळ घटनास्थळी रवाना झाला. सदर अज्ञात महिलेबाबत विचारपूस केली असता आणि तिचा आसपास शोध घेतला असता पोलीस स्टेशनला दाखल असलेल्या मिसिंगवरनं त्यांच्या नातेवाईकाला बोलून त्याची खात्री केली असता सदरची महिला ही पिंपरी दुर्ग येथील असल्याचे समजले. त्यावरून पोलीस स्टेशन राळेगाव येथे अज्ञात इसमाविरुद्ध भारतीय बी एन एसनुसार कलम एकशे तीन एक नुसार गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदर गुन्ह्याबाबत अधिकची माहिती घेतली असता आणि गोपनीय बातमीदाराकडे चौकशी केली असता पोलीस स्टेशनला अशी माहिती मिळाली की सदर महिलेचे राळेगाव शहरात राहणाऱ्या एका व्यक्तीसोबत गेल्या दोन वर्षापासून प्रेमसंबंध होते. सदर व्यक्तीला ताब्यात घेऊन त्याच्याकडे विचारपूस केली असता त्याने आपलं नाव गणेश एपारी असे सांगितले व तो सदर महिलेला दोन वर्षापासून ओळखत होता व त्यांचे एकमेकासोबत प्रेमसंबंध होते. परंतु त्यामध्ये मागील काही कालावधीपासून सातत्याने वाद उत्पन्न होत असल्याकारणाने सदर व्यक्तीने या महिलेस राळेगावपासून एक पाच ते सहा किलोमीटर अंतरावरती असणाऱ्या जंगलामध्ये नेऊन तिचा खून केलेला आहे अशी त्यांनी कबुली दिल्यावरून त्याला अटक करण्यात आली. त्याला आज रोजी माननीय न्यायालयामध्ये हजर केले असता न्यायालयाने त्याचे बावीस तारखेपर्यंत पोलीस कस्टडी रिमांड दिलेला आहे. सदरचा आरोपी हा कुणबी जातीतला असून मयत महिला ज्या आहेत त्या आदिवासी समाजाच्या असल्याकारणाने सदर गुन्ह्यामध्ये अनुसूचित जाती जमाती प्रतिबंधक कायद्यानुसार कलमवाढ करण्यात आलेली आहे. सदरची जी कारवाई आहे हे पोलीस स्टेशन राळेगाव तसेच स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ यांनी मिळून माननीय पोलीस अधीक्षक तसेच अप्पर पोलीस अधीक्षक यांच्या मार्गदर्शन केलेली आहे. या गुन्ह्याचा तपास आम्ही स्वतः करत आहोत. धन्यवाद.